Shree swami samarth. स्वामी भक्तांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलवर. सर्वांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होवो. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो आणि तुम्हाला सुखात आनंदात हसत खेळत ठेवा, हीच खरी स्वामीचरणी प्रार्थना. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर व्हिडिओ सुरुवात होण्याआधी स्वामीचा जयघोष कमेंटमध्ये करायला विसरू नका. नमस्कार प्रेम स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, काळजी करू नकोस, तुमचा पुढील आशीर्वाद तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे, कारण परमेश्वर तुमची प्रार्थना ऐकत आहे आणि तुमची प्रार्थना आज रात्री पूर्ण होईल. स्वामी म्हणतात, डोळ्यातले अश्रू पुसून टाक, मनातली चिंता मिटून टाक, मी स्वतः तुझी भूक लवकरच संपणार आहे. जेव्हा तुम्हाला कठीण प्रसंगांना सामना करावा लागतो तेव्हा घाबरू नका, कारण स्वामी तुम्हाला नेहमी साथ देतील, तुमच्यासोबत असतील आणि तुमचे अश्रू आनंद अश्रू नक्कीच बदलतील. आज स्वामी तुम्हाला सांगत आहे, या आठवड्यापर्यंत तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य मिळणार आहे. तुमचे अडकलेले काम मार्गी लागणार आहे. स्वामींचा चांगुलपणा तुम्हाला लवकरच आश्चर्यचकित करेल. एक गोष्ट लक्षात ठेवा की स्वामी तुमच्या प्रार्थनेकडे, तुमच्या अश्रूकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. ते पाहतात, ऐकतात आणि लवकरच तुमची भयंकर वेदनातून सुटका करतात. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अति प्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. तसेच स्वामींचा प्राप्तीसाठी प्रबळ इच्छाधारी केली तर स्वामी भेटतातच. प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळाल्या तरी त्या स्वभावातच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही. वरून नेहमी भगवंत मला हवा अशी इच्छा करावी. स्वामीचे नाम घेणे म्हणजे तुम्हाला हवे असे म्हणणे होय. खरे प्रेमाने जर आपण भार स्वामींवर टाकला तर ते नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतात.
आपल्या देह आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात जगावे, म्हणजे आपल्याला कधीही कसली कमी पडणार नाही. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आज स्वामी शक्ती विश्वास आहे असं टाईप करा. स्वामींना आपण जेव्हा तळमळीने प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांचे दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. म्हणून जे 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 घडत आहे ते स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायचे आहे. आपली स्तुती करणारा असेल तर टीका करणारा, त्या प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्तीला स्वामीने पाठवलेले असते, म्हणून धन्यवाद द्यायचा आहे. स्वामीच्या मनात काय असते आपल्याला ज्ञात असते नसते. आपण जे आपल्याला हवे असते ते स्वामींकडे मागत असतो. आपले कल्याण कशात आहे हे आपल्यापेक्षा स्वामींना जास्त चांगले समजते, म्हणून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. ते आपल्याला कधीही सोडून देत नाही हे लक्षात ठेवा. प्रार्थनेमध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. आपल्यावर असलेला प्रसंग बदलू शकत नाही, मात्र आपली त्या प्रसंगांकडे बघण्याची वृत्ती बदलते, तिला अधिक सकारात्मक करते. समस्या कोणतीही असू दे, तार्किकदृष्ट्या जरीही तुझे समाधान दिसत नसेल तरीही तिथे तर्क संपतो, तिथे अतर्क अवधूत स्वामी रायांची सत्ता सुरू होते हे समजत ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचे आहे. बघा, निश्चितच समस्या तुटते सुटते आणि आपले मन स्वामींच्या प्रती धन्यवाद आणि वाहून जाईल. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्या स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानले की त्यांच्या पुढच्या आयुष्याची सर्व जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि जेव्हा जेव्हा तो दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत तो आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि ते तुमच्या पुढच्या आयुष्याशी, पुढच्या जन्माची संपत्ती असते. श्री स्वामी समर्थ.